चला आता संध्याकाळी आज काय करावं म्हटलं तर पिठलाचे पण प्रकार आहेत वेगवेगळे. झुणका आहे, आपलं घट्ट पिठलं आहे, वड्यांचं पिठलं आहे. तर आज आई आलेली आहे माझी आणि माझ्या माहेरची रेसिपी आहे ती म्हणजे आधणाचं पिठलं. आधण घ्यायचं पिठलं करायच्या आधी आणि अगदी छान लागतं, खूप सुंदर लागतं. तर आधणाचं पिठलं एक थोडीशी वेगळी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी म्हटलं तर आधणाचं पिठलं कसं करायचं ते तुमच्याबरोबर शेअर करते मी आज. चला आता आई सांगेल तुम्हाला याच्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते.
हां, हे 3 वाट्या पीठ आहे.
मोठ्याने सांग.
हे 3 वाट्या पीठ आहे.
हां,
तर साधारण 3 वाट्या पीठ म्हणजे 6 वाट्या पाणी लागतं. पण यदा कदाचित कोणाला पिठलं पातळ आवडत असेल तर एखादी वाटी वाढवायला काहीच हरकत नाही. पण जर घट्ट हवं असेल तर एवढं माप एकदम पुरेसं आहे. हे झालं पिठाचं माप. याच्यामध्ये जिरं, खोबरं आणि 3च लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, कारण लसणाने जळजळ होते. हे कच्चं आपल्याला ह्या पिठाला लावायचं कालवल्यावर. त्यानंतर आपली नेहमीप्रमाणे फोडणी करायची आणि त्यात अगदी चिमूटभर ओवा घालायचा, कारण डाळीचं पीठ हे वातुळ आहे, त्याच्यामुळे थोडासा ओवा घालायचा. आणि नंतर मग लसणाची फोडणी करून पुढचं आता तुम्हाला दाखवते काय करायचं ते.
आणि आता हे जे आहे हे आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. मिक्सरचं भांड आहे हे बघा. या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे खोबरं, जिरे आणि लसणाच्या 2-3 पाकळ्या हे मस्तपैकी आपण वाटून घेणार आहोत. कोणी याला उकळीचं पिठलं पण म्हणतं बरं का. आता हे खूप छान होतं, तर बघूया आपण स्टेप बाय स्टेप कसं करायचं ते. हे बघा जिरे, सॉरी थोडा स्टँड हलला माझ्याकडून. हे बघा जिरे, खोबरं आणि लसणाची ही भरड मी काढून घेतली आहे मिक्सरमधून. हे बघा दिसतेय तुम्हाला, ही भरड काढून घेतली. हा थोडासा ओवा घेतलेला आहे. आता आपण स्टेप बाय स्टेप बघूया आई कसं दाखवते ते. चला चला आता आपण सुरुवात करूया. कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचंय फोडणीसाठी.
सुरुवातीला अगदी मोजून 2 पळ्या तेल घालायचं.
मोठ्याने सांगा आई.
हां, सुरुवातीला अगदी मोजून 2 पळ्या तेल घालायचं आणि त्यानंतर पुन्हा कधी घालायचं ते मी सांगते आता पुन्हा.
हां
2 पळ्या अगदी मोजून म्हणजे मोजूनच तेल घालायचं, फार काही तेल घालायचं नाही. त्यानंतर
हां
आपल्याला मस्तपैकी तेल कडकडे आणि मोहरीचा कडकडीत आवाज आला पाहिजे.
आता मोहरी टाकली आहे तेलामध्ये, हिंग घालायचा. मोहरी मस्तपैकी तडतडली आहे, आता हिंग घालून घेऊया. हिंग घातलाय,
हिंग घातला की छानपैकी हळद घालायची.
हळद घालायची आहे.
हळद घातली की ह्या लसणीच्या पाकळ्या आहेत ह्या घालायच्या. तांबूस रंगावर लसूण झाला की तिखट खूप जळजळीत नाही करायचं, कमी प्रमाणात फक्त. आणि याच्यात तिखट का घालायचं की पिठल्याला रंग छान येतो आणि बेतानेच तिखट घालायचं. त्यानंतर याच्यामध्ये आपण हे वाटे पाणी काढलेलं हे घालायचं.
3 वाट्या पिठाला साधारणतः 5 वाट्या पाणी आपण याच्यामध्ये घातलेलं आहे बघा. आणि याच्यामध्ये मिरची वापरायची नाहीये, तिखटच वापरायचं आहे आपल्याला.
तिखट वापरायचं. आणि हा जो आता कच्चा ओवा आहे ना, हा पण याच्यात, कारण की डाळीचं पीठ थोडंसं वातूळ असतं त्याच्यामुळे हलकं होतं.
हा ओवा त्या पाण्यामध्ये घालायचा, जरा पचायला हलकं होतं म्हणून.
त्यानंतर आता ही भरड जी काढलेली आहे ना आपण जिरे खोबऱ्याची, ही पण याच्यामध्ये घालायची. छान मस्त उकळू द्यायचं.
हे बघा, आता मी तुम्हाला सांगते, फोडणी केली. फोडणीमध्ये छान हिंग हळद घातलाय, लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. नंतर पाणी फोडणीचं केलंय. त्या फोडणीच्या पाण्याला आपण जे वाटण केलं होतं ना, जिरे खोबरं आणि लसणाच्या पाकळ्यांचं, ते वाटण याला लावलेलं आहे. आता मीठ घालायचं ना. आता मीठ घालून घेऊया अंदाजाने. अंदाजाने मीठ घालून घेते आता. आणि ओवा घातलाय आपण त्याच्यामध्ये, कारण काय होतं डाळीचं पीठ जरा जड पडतं पचायला रात्रीच्या वेळेस, तर ओव्याने काय होतं जरासं पचायला हलका होतो.
आणि ओवा पाण्यातच कच्चा घालायचा, म्हणजे मग पाण्यात ओव्याचा अर्क उतरला की पचायला सोपं जातं.
माझ्या आईची आई म्हणजे माझी आजी सुद्धा ह्याच पद्धतीने खूप सुंदर पिठलं करायची ना आई ती पण.
फार सुंदर, अतिशय सुंदर.
म्हणजे माझ्या आईची आई होती ना, तर आता नाही आहे ती दुर्दैवानी, पण ती पण खूप सुंदर असं पिठलं करायची, आधणाचं पिठलं. म्हणजे जेव्हा ती आमच्याकडे राहायला यायची तेव्हा आम्ही तिला खास सांगायचो की तू तुझ्या पद्धतीचं पिठलं कर म्हणून. आणि अर्थातच ते वारशाने चालत येतं पुढे पुढे. आईचं मुलीला कळतं, मुलीचं मुलीच्या मुलीला कळतं, हे चालूच असतं पिढ्यानपिढ्या. आपला मागचा जो स्वयंपाकाचा एक स्वाद असतो, एक चव असते, ती आईकडून मुलीकडे, मुलीकडून मुलीच्या मुलीकडे, सुनेकडे ही येतच असते. चला बघूया. हे पाणी छान उकळायला ठेवलंय आता, मस्तपैकी उकळून घ्यायचं पाणी. खूप सुंदर लागतं हे पिठलं, अतिशय सुरेख लागतं. आपल्या रोजच्या पिठल्यापेक्षा अतिशय वेगळी चव आहे. आणि जिरे, खोबरं, लसूण हे जर लावलं ना त्याला तर मग विचारायलाच नको, खूप छान लागतं. तुम्ही नक्की करून बघा बरं, ह्या याने खूप छान होईल तुमची पण रेसिपी.
पाणी उकळून घेऊया. हे बघा, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आणि आता हे जे पीठ आहे, ही पीठ टाकण्याची पण एक ट्रिक आहे, ती तुम्ही छान बघा, म्हणजे गाठी जास्त होत नाहीत. हाताने आई हळूहळू पीठ त्याच्यामध्ये भुरभुरून टाकतीये. अशा पद्धतीनेच टाकायचं, कारण प्रत्येकाची हातोटी वेगळी असते, प्रत्येकाचं परफेक्शन वेगळं असतं, म्हणून तुम्हाला सांगते. हे बघा, असं हळूहळू हळूहळू पीठ टाकायचं. असं का टाकायचं?
असं म्हणजे ते सगळीकडे मिसळ, गाठी जरी झाल्या तर गाठी खूप सुंदर लागतात त्याच्या. एकदम जर टाकलं तर एकच मोठी गाठ तयार होईल. म्हणून हळूहळू टाकायचं आणि चमच्याने हलवत राहायचं.
आणि याच्यामध्ये ज्या छोट्या छोट्या लंब दिसतायत ना, गाठी दिसतायत ना, या खूप सुंदर लागतात. तुम्ही अनुभव घ्या, करून बघा आणि मग मला सांगा.
आता हे उरलेलं थोडंसंच आहे, मी असं टाकून देते.
हे बघा, मस्त उकळ आली पाण्याला आणि आता त्याच्यामध्ये छान पीठ आईने टाकलेलं आहे.
आणि आता हे चमच्याने अशा गाठी हळूहळू मोडायच्या.
आणि ज्या थोड्या थोड्या गाठी राहिल्यात ना, त्या राहाव्याच, म्हणजे राहतातच, कारण गाठीचं पिठलंच म्हणतात याला. आदणाचं, कोणी गाठीचं, कोणी उकळीचं, वेगवेगळे प्रकार आहेत, वेगवेगळे शब्द आहेत. तर खूप छान लागतात ह्या गाठी सुद्धा, तुम्ही करून बघा नक्की. म्हणजे आमच्याकडे गजानन महाराजांचं माहेरी जेव्हा आम्ही करायचो तेव्हा गुरुवारी नैवेद्य असायचा, पिठलं भाकरी, मिरची, कांदा. तर तेव्हा पण माझी आई ह्याच पद्धतीने पिठलं करायची आणि खूप सुंदर लागतं हे पिठलं.
अशा चमच्याने गाठी मोडून घ्यायच्या.
हळूहळू गाठी मोडून घ्यायच्या आहेत. थोडं तिखट घालायचं का?
आता भरड घाल.
आता आपण वरून थोडेसे चिली फ्लेक्स घालूया. हे बघा, हे डीमार्ट मधून मी चिली फ्लेक्स आणलं होतं, तर ह्या चिली फ्लेक्स आपण याच्यामध्ये थोड्याशा घालूयात. दाखव,
हे पाहिजे.
अशा चिली फ्लेक्स असतात ना, ह्या आपण आता याच्यामध्ये घालून घेऊया. आणि मी अगदी घरगुती पद्धतीने तुम्हाला सांगत असते समजावून, कारण मी तुम्हाला पहिल्यांदाच क्लिअर केलंय की माझा खास जरी मी रेसिपी दाखवत असले तरी माझा काही रेसिपीसाठी खास किचनचा स्टुडिओ नाहीये. माझ्या घरामध्ये जे मी करते, आपण जे वेगवेगळे पदार्थ करतो, कधी माझी आई आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळं काय काय दाखवत असते. हे अगदी यूट्यूब म्हणजे माझी फॅमिली आहे, म्हणून मी आपल्या घरातल्या सारखंच अगदी घरगुती पद्धतीने तुम्हाला दाखवत असते आणि चविष्ट कसं होईल हा प्रयत्न करत असते. आता आपण चिली फ्लेक्स याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत.
आता या ज्या गाठी आहेत ना, या गाठी थोड्याशा मोडाव्या म्हणून याच्यात
आता बघा, ह्या स्टेजला आल्यानंतर वरून थोडंसं पाणी आपल्याला घालायचंय
थोडंसं पाणी घालायचं गार, की जेणेकरून त्या गाठी हां नाही मोडणार.
आणि गार पाणी घालायचं, गरम पाणी घालायचं नाही. गार पाण्याने गाठी पटकन मोडल्या जातात.
थोड्याशा तर राहिल्याच पाहिजे, कारण ते उकळीचं गाठीचंच पिठलं आहे ना, हां, त्याच्यामुळे तर राहायलाच पाहिजे.
उकळीचं पिठलंय म्हणजे गाठी हे या पिठल्याचं वैशिष्ट्य आहे असं म्हणायला काही हरकत नाही. थोड्याशा ज्या गाठी राहतात ना त्या शिजल्या जातात आणि त्या खूप छान लागतात दाताखाली आल्यानंतर.
हे बघ, आता बऱ्याच गाठी मोडल्या गेल्या बघ. हे बघ, हे बघ.
झाकण ठेवायचं,
आणि नाही, झाकण नाही ठेवायचं,
असंच उकळवून घ्यायचं.
हो असंच उकळून घ्यायचं.
आता अशा पद्धतीने एक 5 मिनिटासाठी आपण या पिठल्याला छान उकळी काढून घेऊया.
आणि पूर्ण शिजलं की याच्यामध्ये 2 पळ्या वरतून कच्चं तेल घालायचं.
हा, पूर्ण शिजल्यानंतर एक टीप लक्षात ठेवा, हे पिठलं पूर्ण शिजल्यानंतर 2 पळ्या कच्चं तेल घालायचं, त्याची चव खूप छान लागते. आता छान उकळी काढून घेऊया आणि मग मी बोलते तुमच्या बरोबर. हे बघा, पिठलं छान उकळलं आहे. आता याच्यामध्ये आईने सांगितल्याप्रमाणे उकळल्यावर सगळ्यात शेवटी 2 पळ्या कच्चं तेल घालायचं
बस,
आणि खूप छान लागतं खरंच.
आता झालं पिठलं हे पूर्ण.
आणि कोथिंबीर घालायची नंतर,
कोथिंबीर का शेवटी, कोथिंबीर जास्त शिजली की ती काळी पडते.
म्हणून हिरवीगार राहावी म्हणून शेवटी घालायची.
हां.
हे बघा, मस्तपैकी आधणाचं उकळीचं पिठलं तयार आहे. हे बघा किती सुंदर दिसतंय. हे बघा मस्त. आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते मला नक्की कळवा. आजच्या रेसिपीचं नाव आहे आधणाचं पिठलं, उकळीचं पिठलं, गाठीचं पिठलं, असं वेगवेगळी नावं आहेत. तुम्ही कुठल्याही नावाने याला म्हणू शकता. आणि हे बघा किती सुंदर दिसतंय. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून कळवा. ह्या पद्धतीने पिठलं नक्की करून बघा, कसं झालंय ते कळवा. आणि या आपण सगळेजण मस्तपैकी पिठलं आणि पोळी, छान भाकरी एन्जॉय करूया. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, good night. आणि सध्याच्या रेसिपी मी संध्याकाळच्या दाखवतीये, त्या स्किप न करता नक्की बघत जा आणि मला थोडंसं सहकार्य करा. आणि छान मस्तपैकी नेहमी तुम्ही बघता माझ्या रेसिपी आवडीने, तशा नेहमी, फक्त सध्या मला दुपारी वेळ नाहीये त्याच्यामुळे रेसिपी ज्या आहेत ह्या संध्याकाळी मी टाकणार आहे, तर तुम्ही नक्की बघत जा. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. भेटूया उद्याला. Bye bye.